Samvad सेतूच्या पॉडकास्ट कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी प्रशांत सोनार. आजचा पॉडकास्ट थोडासा वेगळा आहे. हो, थोडासा वेगळा आहे. मी म्हणतोय का ते तुम्हाला कळेलच लवकर. दहावीची परीक्षा असेल, बारावीची परीक्षा असेल किंवा कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेसाठी आपण एक अर्ज भरत असतो आणि असाच अर्ज आपले राजकारणी नेते मंडळी हे भरत असतात. बरं, तो अर्ज भरणं सोपा असतो का? त्यासाठी ते किती प्रयत्न करतात, त्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात, त्या ते अर्ज जे आहेत ते स्वतः आपण कसे भरायचे हे उमेदवाराला ठाऊक असतं का, त्यासाठी कोणाचा कोणाची मदत घ्यावी, ह्या संदर्भातली माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. अर्थातच ही माहिती जाणून घ्यायची तर त्यासाठी देखील तितकाच तितकंच नॉलेज असलेला व्यक्ती आपल्यासोबत असायला हवा आणि आज आपण त्याच व्यक्तीचं स्वागत करणार आहोत या पॉडकास्टच्या माध्यमातून. हा संवाद असणार आहे उमेदवार, सरकार असेल, त्याचं प्रशासन असेल आणि उमेदवार असेल, ह्यांच्यामधला हा सेतू बांधण्याचं काम आपण या Samvad Setu पॉडकास्टच्या माध्यमातून आज करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याकडे आहेत डॉक्टर विशाल माने सर. कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर विशाल माने यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते स्वतः माजी पोलीस अधिकारी आहेत. कायदेशीर ज्ञान त्यांना आहे, ते कायदेशीर सल्लागार म्हणून देखील कार्यरत असतात. त्याचबरोबर राजकीय पक्षांच्या विविध धोरण निश्चितीमध्ये त्यांचा महत्त्वाचा असा वाटा असतो. आणि विशेष म्हणजे आज जे आपल्याला सांगणार आहेत ते उमेदवारांसंदर्भात पण अशीच माहिती हवी असेल, अशीच वेगवेगळ्या उमेदवारांसाठी माहिती लागते, त्याचं प्रशिक्षण देण्याचं काम देखील डॉक्टर विशाल माने सर करतात. आणि आज आपण त्यांच्याकडनं उमेदवार आणि त्यांची जी काही परीक्षा चालू आहे सध्या त्या संदर्भात जाणून घेणार आहोत. सर, कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुळात राजकीय रणधुमाळी सुरू आहे, अशा काळात ही प्रक्रिया कशा पद्धतीने आहे, कुठले कुठले टप्पे सध्या सुरू आहेत?
तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. एकतीस तारखेला त्यांच्या अर्जांची छाननी होणार आहे. दोन तारखेला उमेदवारांनी ज्यांना निवडणुकीतून माघार घ्यायची आहे ते अर्ज मागे घेण्याची मुदत आहे आणि तीन तारखेला जे उमेदवार शिल्लक राहतात किंवा ज्यांचे अर्ज वैध राहतात अशा सर्वांना निवडणूक चिन्ह वाटप करून अंतिम उमेदवारांची यादी निश्चित केली जाते आणि त्यानंतर मग संपूर्ण निवडणूक प्रचाराची आणि अंतिम पंधरा जानेवारीला निवडणूक होणार, सोळा जानेवारीला निवडणुकीचा निकाल लागणार.
नक्कीच. मला असं विचारायचं, जसं मी मगाशी म्हटलं, ही परीक्षा खरंच ही उमेदवारांची परीक्षा असते का?
शिक्षण घेत असताना आपल्याला एक निश्चित यंत्रणा असते, मार्गदर्शन करणारे शिक्षक आणि या प्रक्रियेतून आपण लहानपणापासून जात असतो, त्यामुळे त्या प्रक्रियेचासुद्धा आपल्याला अनुभव असतो, तरीसुद्धा आपल्यावरती दबाव येतो आणि निवडणूक ही पाच वर्षातून येत असते आणि निवडणुकीमध्ये निश्चित अशी प्रशिक्षण देणारी यंत्रणा आपल्या भारतामध्ये तरी मोठ्या प्रमाणावरती कार्यरत नाही आहे. त्यामुळे अनेक उमेदवारांना अर्ज भरताना अडचणी येतात.
सर, नामनिर्देशन पत्र असतं, हे सर्वात पहिलं महत्त्वाचं उमेदवारांनी भरायचं असतं, याबद्दल माहिती सांगा.
निवडणुकीचा अर्ज हा उमेदवारासाठी अतिशय महत्त्वाचा अर्ज आहे, कारण की ही जी निवडणूक होत असते ती भारतीय राज्यघटना, मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी किंवा मुंबई व्यतिरिक्त अन्य ठिकाणी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, त्याचबरोबर लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न आणि अन्य दोन कायद्यानुसार म्हणजे एकूण पाच कायद्यानुसार ही निवडणूक होत असते. आणि त्यामध्ये नामनिर्देशन पत्र आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची शपथपत्रे असतात, उमेदवाराने स्वतः करावयाच्या काही घोषणापत्र असतात आणि काही प्रमाणपत्रे किंवा पुराव्यासाठी काही कागदपत्रे आपल्याला जोडावी लागतात जे पात्रतेच्या अनुषंगाने असतात. अशा प्रकारची सर्व माहिती उमेदवाराला या अर्जासोबत भरून द्यावी लागते.
मुळात हा उमेदवार एखाद्या प्रभागातला असलं गरजेचं असतं की तो उमेदवार कुठलाही कुठूनही बाहेरून लढू शकतो?
ज्या महानगरपालिकेमध्ये तो निवडणूक लढवू इच्छितो त्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणाऱ्या कोणत्याही प्रभागातील मतदार यादीमध्ये किंवा महानगरपालिकेच्या हद्दीमधल्या मतदार यादीमध्ये त्याचं नाव येणं आवश्यक आहे आणि कोणत्याही प्रभागामध्ये तो निवडणूक लढवू शकतो.
म्हणजे तो त्या संबंधित पालिका क्षेत्रातला रहिवासी असणं गरजेचं असतं.
बरोबर. नाव कोणत्याही प्रभागामध्ये असेल तरी चालतं, पण निवडणूक तो कोणत्याही प्रभागामध्ये लढवू शकतो.
उमेदवारांना तुम्हाला हे माहिती असेलच, पण नक्कीच याची शाश्वती करून घ्या की आपण जो फॉर्म भरतो आहोत तो योग्य पद्धतीने भरतो आहोत की नाही. पुढचं असं मला विचारायचं आहे तुम्हाला की या संदर्भात कोणती माहिती सादर करणं गरजेचं असतं, कुठले कागदपत्र सादर करणं गरजेचं असतात?
नामनिर्देशन पत्रामध्ये किंवा जो शपथपत्र उमेदवार भरतो त्यामध्ये माहितीचे वेगवेगळे टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे त्याची वैयक्तिक आणि प्राथमिक माहिती. त्यामध्ये नाव, आईवडिलांचं नाव, जन्मतारीख आहे, राहण्याचं ठिकाण आहे, मोबाईल नंबर आहे, पत्त्याच्या संदर्भातल्या काही गोष्टी आहेत, ईमेल I D आहे, या गोष्टी आपल्याला प्राथमिक माहितीमध्ये भराव्या लागतात. त्यानंतर मग डिटेल सविस्तर माहिती विचारली जाते. त्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जर निवडणुका होतात तर तिथे ज्या प्रभागामध्ये त्याचं नाव आहे त्या मतदार यादीतल्या संदर्भातल्या काही गोष्टी आहेत. त्याचबरोबर तो एखाद्या प्रवर्गासाठी त्या राखीव असलेल्या प्रवर्गातून निवडणूक लढवत असेल तर त्या प्रवर्गासंदर्भातल्या, जाती संदर्भातल्या किंवा राखीव मतदारसंघासंदर्भातले कागदपत्रे असतात ती भरावी लागतात. शैक्षणिक पात्रता असते, गुन्हेगारी पार्श्वभूमी असते, त्याचबरोबर मत्ता व दायित्व म्हणजे त्याच्याकडे असणारी मालमत्ता आणि त्याची असलेली देणी ही सर्व माहिती त्या अर्जामध्ये आणि शपथपत्रामध्ये विचारली जाते.
पण तुम्ही जी म्हणताय ही माहिती त्यांना कुठल्या स्वरूपात द्यावी लागते? म्हणजे एकतर लेखी स्वरूपात द्यावी लागते का, त्याचं काही रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे किंवा काय?
बरोबर. ही माहिती लेखी स्वरूपामध्ये अर्जामध्ये भरून आपल्याला द्यावी लागते. तो अर्ज आपण हाताने भरूनही रिकाम्या जागा देऊ शकतो. त्याचबरोबर अर्ज आपण कॉम्प्युटरवरती टाईप करूनसुद्धा देऊ शकतो. शपथपत्रसुद्धा ही त्याच स्वरूपामध्ये आपण तयार करतो. फक्त शपथपत्र जे आहे ते आपल्याला ॲडव्होकेटकडून नोटराईज करून घ्यावं लागतं आणि नोटराईज केलेल्या कॉपीज आपण त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जमा करत असतो. त्याचबरोबर काही स्वहस्ताक्षरित शपथपत्रे असतात, त्याला नोटराईज वगैरे किंवा स्टॅम्प पेपरवरती करण्याची गरज नाही आहे. जे एक प्रमुख शपथपत्र आहे ते फक्त आपल्याला स्टॅम्प पेपरवरती पाचशे रुपयांच्या भरून आपल्याला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे द्यावं लागतं. अन्य कोणतीही कागदपत्रे आपल्याला त्या अर्जासोबत जोडावी लागत नाही आहेत. शैक्षणिक अर्हता किंवा फक्त आपलं जात प्रमाणपत्र, त्या संदर्भातलं आपलं जी कागदपत्रे आहेत किंवा जात वैधता प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र ही कागदपत्रे आपल्याला अर्जासोबत जोडावी लागतात.
संपत्तीची देखील कागदपत्र जोडावी लागतात किंवा इतर काही जी कागदपत्र जोडावी लागतात ती त्या फक्त उमेदवाराची असतात की उमेदवाराच्या कुटुंबियांमधली कोणाची असतात?
संपत्तीमध्ये आपल्याला कोणतीही कागदपत्रे जोडायची नाही आहेत. संपत्तीमध्ये फक्त आपल्याला उमेदवाराची स्वतःची माहिती, पती किंवा पत्नीची माहिती, कुटुंबातील जे अवलंबित सदस्य आहेत किंवा कुटुंबात त्या उमेदवारासोबत राहणारे जे एकत्रित राहणारे जे कुटुंबातील सदस्य आहेत त्या सदस्यांची माहिती त्यामध्ये विचारलेली असते आणि ती माहिती फक्त आपल्याला लेखी स्वरूपामध्ये किंवा आकडेवारी स्वरूपामध्ये आपल्याला नमूद करायची आहेत. कोणतीही कागदपत्रे आपल्याला मालमत्तेसंदर्भात किंवा आपली मत्ता आणि दायित्व संदर्भात जोडायची नाही आहेत.
पण मग एखादे कागदपत्र जर त्याच्याकडे त्या उमेदवाराकडे त्या क्षणाला नसतील तर त्याला काही पर्याय असतो का?
मुळात पात्रतेसंदर्भात ज्या काही अटी आहेत किंवा जात प्रमाणपत्र आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ती कागदपत्रे आपल्याला सुरुवातीलाच जमा करणं गरजेचं आहे. जात वैधता प्रमाणपत्र आपण निवडणूक झाल्यानंतर निवडून आल्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये त्याची मूळ प्रत किंवा वैधता प्रमाणपत्र आपल्याला निवडणूक अधिकाऱ्यांकडे जमावे जमा करावे लागतात. त्याचबरोबर शपथपत्रे किंवा अर्ज भरताना काही माहितीची आपल्याला त्रुटी असेल तर अर्ज छाननीचा जो दिवस आहे त्याच्या अगोदर आपल्याला छाननीपूर्वी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून नोटीस आपल्याला दिली जाते आणि त्यामध्ये आपल्या कागदपत्रांची जी काही कमतरता आहे किंवा अर्जामध्ये काही त्रुटी आहेत त्या पूर्तता करण्याची सुद्धा आपल्याला संधी दिली जाते.
विशालजी, अजून एक असा प्रश्न आहे की प्रस्तावक आणि अनुमोदक यांच्या संदर्भात काय नियम असतात?
उमेदवार अर्ज भरताना उमेदवारासाठी प्रस्तावक आणि अनुमोदक हे अतिशय महत्त्वाचे भाग आहेत, कारण की उमेदवार भरण्यासाठी तो पात्रतेमध्येच या प्रस्तावक आणि अनुमोदकाची सही किंवा त्याची संमती आपल्यासाठी महत्त्वाची आहे. प्रस्तावक आणि अनुमोदक यांचं मतदार यादीतील आणि त्या प्रभागामधील मतदार यादीमध्ये असलेलं नाव या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्यांचं मतदान कार्डसुद्धा त्याची प्रतसुद्धा महत्त्वाची असते आणि त्यांनी अनुमोदन दिल्यानंतर, संमती दिल्यानंतरच उमेदवार या निवडणुकीसाठी पात्र होत असतो. त्यामुळं त्यांचं महत्त्व या निवडणुकीमध्ये उमेदवारासाठी अतिशय आहे.
पुढच्या मुद्द्यावर येऊयात. घोषणापत्र. या घोषणापत्रामध्ये काय काय समाविष्ट असतं?
घोषणापत्र म्हणजे उमेदवारांनी केलेलं ॲफिडेविट आहे. त्याचबरोबर काही अफिडेविट आहे त्याला आपण शपथपत्र म्हणतो आणि स्वयंघोषणापत्रामध्ये त्याचे पालकत्वासंदर्भातलं म्हणजे त्याला दो तीनपेक्षा कमी अपत्य आहेत याची माहिती द्यावी लागते. त्याचबरोबर तो शौचालयाचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या याच्यामधला निवडणूक आहे, त्यामुळे शौचालयाचा तो वापर करतो याची माहिती द्यावी लागते.
मी आता मी असं ऐकलंय की त्याचे फोटो वगैरे पण द्यावे लागतात.
फोटो वगैरे द्यावे लागत नाही आहे. तो स्वतः जर स्वतःचं घर असेल तर स्वतःच्या घरामध्ये त्याचं शौचालय आहे हे दाखवावं लागतं. दुसरं, तो भाड्यानं राहत असेल तिथेही शौचालय आहे असं आपण देऊ शकतो. स्वतःच्या किंवा भाड्याच्या घरामध्ये राहत असेल आणि तिथे शौचालय नसेल पण तो सार्वजनिक शौचालयाचा वापर करत असेल तर या तीन गोष्टींचं आणि महानगरपालिकेचे जे निवडणूक निर्णय अधिकारी असतात ते ते स्वयंघोषणापत्रासंदर्भातलं प्रमाणपत्र देत असतात.
राजकीय पक्षाकडनं उमेदवार लढत असेल, म्हणजे तो अपक्ष लढत नसेल आणि राजकीय पक्षांकडनं लढत असेल तर चिन्हासंदर्भात काय नियम आहेत, कशा पद्धतीने त्यांनी ते फॉर्ममध्ये नमूद करणं गरजेचं आहे?
फॉर्ममध्ये चिन्ह नमूद करताना राजकीय पक्षांकडून उमेदवारांना ए बी फॉर्म दिला जातो आणि ए बी फॉर्म दिल्यानंतर त्याचा अर्ज वैध ठरल्यानंतर राजकीय पक्षाचं जे चिन्ह आहे ते चिन्ह त्या उमेदवाराला मिळते.
साधारणतः कुठली निवडणूक म्हटली की चुरशीची असते आणि नगरपालिकांची म्हटली तर संख्या उमेदवारांची जास्त असते. तर अशा वेळी ए बी फॉर्म जो दिला जातो त्यावेळेला पात्रतेचा निकष जर लावायचा झाला, कारण एखाद्या उमेदवाराने उमेदवारी मागे घेण्यास जर तयारी दर्शवली नाही तर काय असतं, निकष काय असतात?
बरोबर आहे. आत्ताची निवडणूक चुरशीची आहे किंवा कधीकधी राजकीय पक्षांकडून दोन उमेदवारांचे अर्ज भरले जातात आणि दोघांनाही ए बी फॉर्म दिलेला असतो. कदाचित दुर्दैवाने एखादा उमेदवार उमेदवाराचा अर्ज जर अवैध ठरला तर दुसरा उमेदवार त्यासाठी पात्र ठरतो. पण कधीकधी दोन्ही उमेदवारांचे अर्ज वैध ठरतात आणि अशा कंडिशनमध्ये जर एका उमेदवारानं अर्ज माघारी नाही घेतला तर कोणत्या उमेदवाराला निवडणूक चिन्ह मिळतं हा आपला प्रश्न आहे. त्यामध्ये मला हे सांगायचं आहे की जो उमेदवार प्रथम अर्ज दाखल करतो आणि त्याने ए बी फॉर्म जोडलेला आहे त्या उमेदवार राजकीय पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केला जातो आणि दुसऱ्यांदा जो अर्ज भरलेला आहे किंवा पहिल्या उमेदवारानंतर दुसऱ्या उमेदवाराने जो अर्ज भरलेला आहे त्याला अपक्ष उमेदवार म्हणून दुसरं निवडणूक चिन्ह दिलं जातं.
म्हणजे प्रथम अर्ज भरण्याला किती महत्त्व आहे, म्हणजे उमेदवारांनी देखील हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण प्रचार करतो आहोत हे सगळं ठीक आहे, पण मुळात आपला फॉर्म हा योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेत पोचला आहे की नाही हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यावरतीच तुम्हाला पुढची निवडणूक लढवायची आहे.
बरोबर.
त्यामुळे सरांनी सांगितलेलं तसं आहे की प्रथम येणाऱ्यास प्राधान्य म्हणायला हरकत नाही आपण, तर ती गोष्ट देखील तुम्ही इथे निश्चित लक्षात असू द्या. दुसरं म्हणजे निवडणूक आहे, सगळं आहे, महागाई वाढली आहे, खर्चाचे नियम देखील असतात, पण हे खर्चाचे नियम काय आहेत?
बरोबर. अ प्लस आणि मुंबई महानगरपालिका ए प्लस आहे. अ, ब, क, ड अशी महानगरपालिकांची वर्गवारी आहे. अ प्लस आणि अ महानगरपालिकेसाठी खर्चाची मर्यादा पंधरा लाख आहे. त्यानंतर ब साठी तेरा लाख आहे, क साठी अकरा लाख रुपयांची आहे आणि डसाठी नऊ लाख रुपयांची खर्चाची मर्यादा आहे.
पण मग यासाठीचे नोंद ठेवावी लागते का त्या उमेदवारांना?
बरोबर आहे. आचारसंहिता जाहीर झाल्यापासून उमेदवाराला आणि राजकीय पक्षांना त्याची वैयक्तिक जो काही खर्च होतो त्या सर्व खर्चांची नोंद ठेवावी लागते आणि निवडणूक झाल्यानंतर तीस दिवसांच्या आतमध्ये खर्चाचं विवरणपत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर करावं लागतं. उमेदवार निवडणुकीमध्ये जिंकून जरी आला आणि त्यांनी ह्या गोष्टी जर व्यवस्थित केलेल्या नसतील, म्हणजे पहिला पार्ट आहे त्याचं खर्चाचं विवरणपत्र व्यवस्थित भरलेलं नसेल, त्यामध्ये चुकीची माहिती दिलेली असेल, विहित वेळेमध्ये खर्चाचं विवरणपत्र सादर केलेलं नसेल किंवा ज्या गोष्टींसाठी खर्चाच्या तरतुदी केलेल्या आहेत त्या व्यतिरिक्त अन्य गोष्टींसाठी त्यांनी कमी जास्त प्रमाणामध्ये जर खर्च केला असेल तर या कारणास्तव त्याची निवडसुद्धा रद्द होऊ शकते.
थोडक्यात म्हणजे खर्च लिहायची सवय नसेल किंवा खर्च खर्चाची नोंद लिहायची सवय नसेल तर ती तुम्हाला या वेळेला मात्र नक्कीच टाळता येणार नाही आहे. आणि विशेषतः जे हे उमेदवार जे आहेत, जे पहिल्यांदा ही निवडणूक लढत आहेत, त्यांना ही विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सर, मी तुम्हाला आता हे प्रश्न विचारतोय, आपण सगळ्यांकडे पोहोचतो आहोत, पण प्रत्येकाला तर शक्य नाही की तुम्हाला ते प्रश्न विचारतील.
बरोबर.
मग मुळात हे फॉर्म भरण्यासाठी जे विशेषतः नवीन उमेदवार आहेत त्यांनी कोणाचा सल्ला या संदर्भात घेणं जास्त गरजेचं आहे?
कोणताही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपल्याला वकिलाचा सल्ला आणि मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण अर्ज भरणे अधिक योग्य राहील. पण आपल्याकडे वकील नसतील किंवा वकिलांवरती सुद्धा आपला जर विश्वास नसेल, कारण की निवडणूक चुरशीची आहे आणि अर्जामध्ये चुका झाल्या तर आपला उमेदवारी अर्ज बाद होऊ शकतो. त्यामुळे आपण आपल्या विश्वासार्ह व्यक्तीकडूनच तो अर्ज भरत असतो. तर राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांना उमेदवारी अर्ज भरण्याचा अनुभव आहे आणि ज्यांना कायदेशीर ज्ञान आहे किंवा त्या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेसंदर्भात व्यवस्थित ज्ञान आहे अशा व्यक्तींकडून सुद्धा आपण अर्ज भरू शकतो. त्याचबरोबर सेवानिवृत्त जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत ज्यांना निवडणूक कामकाजासंदर्भातली माहिती आहे अशा व्यक्तींकडून सुद्धा अर्ज भरू शकतो किंवा राजकीय पक्षांकडे सुद्धा असे अनुभवी काही लोक असतात ज्यांनी यापूर्वी अनेक उमेदवारांचे अर्ज भरलेले आहेत, अशा व्यक्तींकडूनही आपण अर्ज भरू शकतो. पण माझ्या माहितीनुसार अनुभवी व्यक्तीपेक्षा प्रशासकीय अधिकारी आणि वकील ज्यांना या राजकीय प्रक्रियेसंबंधीचा अनुभव आहे अशा वकिलाकडून हा अर्ज भरणे अधिक संयुक्तिक राहील.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने आहेत की दोन्ही पद्धतीने आहेत, ऑनलाईन ऑफलाईन?
ऑनलाईन पद्धतीनं सुरुवातीला करण्यात आलेलं होतं, ऑफलाईन पद्धती उपलब्ध नव्हती. परंतु नगरपालिकांच्या ज्या निवडणुका झाल्या किंवा आता महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये राजकीय पक्षांनी केलेल्या विनंतीवरून ऑफलाईन स्वरूपामध्ये म्हणजे लेखी स्वरूपात आपण कागदपत्रे ज आणि अर्ज जमा करू शकतो.
निश्चित डॉक्टर विशाल मानेजी, आपण इकडे कार्यक्रमामध्ये आलात, या पॉडकास्टमध्ये सहभाग घेतलात आणि मुख्य म्हणजे जी क्लिष्ट किंवा भीतीदायक अशी उमेदवारांना जी वाटते या संदर्भात जी परीक्षा त्यांची सध्या सुरू आहे ती अगदी थोडा प्र प्रमाणात का होईना सोप्या पद्धतीने सांगितलीत आणि मुळात हा आत्मविश्वास तुम्ही तिकडे जाणवू दिला की आपण आता व्यवस्थित फॉर्म भरू शकतो आणि तो आपल्याला योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने भरायचा आहे, हा विश्वास दिलात, त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.